नमस्कार, Rajani Ekal चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नाश्त्याचा छानसा बेत करूया. त्याच्यासाठी आपण मस्तपैकी इडली सांबर करूया. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. एक वाटी उडीद डाळ, एक वाटी पोहे आणि त्याच वाटीनं 3 वाट्या तांदूळ हे साहित्य इडलीसाठी घ्यायचं आहे आपण आणि ते धुवून स्वच्छ भिजत ठेवायचं आहे. एकत्र सगळं घालून हे असे स्वच्छ धुवून 2 वेळा धुवून भिजत घालायचं आहे. जर सकाळी इडल्या करायच्या असतील तर आदल्या दिवशी सकाळी तुम्हाला हे भिजत घालायला पाहिजे आणि संध्याकाळी 5-6च्या दरम्यान ते बारीक वाटलं पाहिजे. तर आपण आता हे भिजत ठेवूया आणि बारीक करून घेऊया. मग भिजलं चांगलं स्वच्छ की बारीक करून घेऊया. तर असं हे जास्त पाणी घालून भिजत ठेवायचं आहे. हे आता अशा प्रकारे 5-6 तास, 6 तास तरी निदान हे भिजलेलं आहे. ह्याच्यात थोडंसं हे आहे तेच भिजवलेलंच पाणी थोडंसं घालून ते बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं ते पदार्थ आंबतो आणि पीठ फुगायला पण मदत होते. तर हे बारीक करून घेऊया आणि मग सकाळपर्यंत परत फुगायला ठेवूया पीठ. तर हे पीठ असं करून घेतलेलं आहे. रवाळ पीठ करून घ्यायचं आणि चांगलं हलवून, जास्त बारीक करायचं नाही. जास्त बारीक केलं की ते इडल्या आपल्या चिकट होणार. त्याच्यापेक्षा थोडंसं रवाळच हे करायचं. शिवाय हे जे राहिलेलं पाणी आहे तेच धुवून ह्याच्यात घालायचं आहे, म्हणजे पीठ फुगायला चांगली मदत होते ह्या पाण्याची. आणि हे हलवून चांगलं असं असं थोडंसं दाटच, थोडं अजून जरा पातळ करूया. आणि हे असं दाट पीठ झालं पाहिजे थोडं. हे असं गोल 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 हलवायचं आणि लाकडी फळीवरच ते ठेवायचं, म्हणजे चांगलं फुगतं पीठ. लाकडाच्या ह्याच्यावर ठेवलं की कमीत कमी 10-12 तास तरी हे पीठ आंबायला ठेवलं पाहिजे, तरच ते चांगलं फुगते. तर असं ह्या फळीवर तुम्ही ठेवा फुगायला आणि चांगलं फुगल्यावर त्याच्या इडल्या करायच्या मग.
तर हे आपलं पीठ असं छानपैकी फुगलेलं आहे. काल ठेवलं त्यावेळेला थोडं खाली होतं, आता फुगून वर आलेलं आहे. हे पीठ हे करण्याची, भिजत घालण्याची पण एक पद्धत असते. तर त्याच्यासाठी तुम्ही ज्या वेळेला थंडीच्या दिवसात इडल्या करणार असाल त्यावेळेला सकाळी 8-9च्या दरम्यान पीठ डाळ तांदूळ वगैरे भिजत घाला. संध्याकाळी 5-6च्या दरम्यान ते बारीक करा आणि बारीक करत असताना त्याच्यामध्ये जे धुवून तांदूळ जे पाणी आहे त्याच्यात शिल्लक तेच त्याच्यात वाटताना घाला, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत इडल्या छान फुगतील. आणि इडल्या ते फुगलं पीठ तरच इडल्या चांगल्या होतात. उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही इडल्या करणार असाल त्यावेळेला ते दुपारी 2 नंतर भिजत घाला आणि 5-6च्या दरम्यान ते बारीक करा, म्हणजे 3-4 तासानंतर पीठ बारीक करून ठेवा, दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत छान फुगेल. तर आणि जरी पीठ नाही फुगलं तरी तुम्ही थोडा वेळ वेळ तुम्हाला असेल तर ते पीठ सकाळी उठल्या उठल्या बघा, जर फुगलेलं नसेल तर उन्हात थोडा वेळ ठेवा, त्यानंतर ते पीठ थोडंसं फुगेल. आणि पीठ जास्त चांगलं फुगलं तरच तुमच्या इडल्या चांगल्या होणार आहेत. त्यामुळे त्या पद्धतीनं तुम्ही विचारपूर्वक इडली असू दे, आप्पे, डोसे हे जे घालत असताना तुम्ही हा सगळा विचार करूनच पीठ भिजायला घाला, डाळ वगैरे भिजत घाला आणि त्याप्रमाणे संध्याकाळचं वाटायचं कधी ते पण ठरवून तुम्ही ते पीठ करून ठेवा, तरच तुमचं पीठ चांगलं फुगेल. हे आपण पीठ इडल्या करायला बाजूला ठेवूया, तोपर्यंत आपण सांबार करण्यासाठीचं हे बघूया, सांबार करण्यासाठीच्या पदार्थ बघूया, डाळी वगैरे. तर आपलं <clears throat> हे 4-5 चमचे मूग डाळ घेतले, एक 4 चमचे मसूर डाळ घेतले, 1 चमचा हरभरा डाळ, 1 चमचा उडीद डाळ, कुणाला आवडत असेल तर तूर डाळ पण तुम्ही वापरा, धनेपूड 2 चमचे, 1 चमचा गरम मसाला, लाल तिखट 4 चमचे, चवीपुरतं मीठ, तेल फोडणीसाठी तेल, आलं लसूण थोडं, हळद अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, टोमॅटो थोडासा अर्धी वाटी आणि अर्धी वाटी कांदा. हे आपण आता डाळी सगळ्या शिजायला ठेवूया, 3-4 शिट्या देऊन शिजवून घेऊया आणि नंतर त्याची फोडणी करूया आणि तोपर्यंत आपण इडल्या शिजायला ठेवूया. आता आपण ह्याला इडल्या करायच्या आधी प्लेटांना तेल लावून घेऊया, इडली पात्राला तेल लावलं तर इडल्या चिकटत नाहीत खाली, त्याच्यासाठी छान तेल लावून घेणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपण पिठामध्ये आता आपण मीठ घालून घेऊया.
हे चांगलं असं हलवून हे छान असं फुगलेलं आहे बघा कसं. हे एवढंच दाट असं पाहिजे, त्याच्यापेक्षा पातळ नको आणि घट्ट नको, तरच तुमची इडली चांगली होणार. आता हे आपण इडली पात्रामध्ये इडल्या करायला घालूया. आणि हे स्टीमरमध्ये असं ठेवून देऊया किंवा तुमचं इडली पात्रामध्ये ते ठेवा. आणि इडल्या 10 मिनटं बरोबर 10-11 मिनटं त्या वाफेवर शिजत ठेवायच्या. त्याला आता आपण झाकून ठेवूया. फुल गॅसवर 10 ते 10-12 मिनटं त्या इडल्या शिजवून घ्यायच्या. आता ह्या इडल्या आपल्या छान फुगलेल्या आहेत, तर आपण गॅस बंद करून घेऊया आणि इडल्या काढूया. तर आता ह्या अशा छानपैकी जाळीदार इडल्या तयार झालेल्या तुम्ही बघू शकता, छान फुगलेल्या आहेत. तर आपण व्यवस्थित अशा एक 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 इडली काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा मऊ छानपैकी त्या हातालाच मऊ लुसलुशीत लागतात. जरा थंड झाल्यावरच काढायच्या, थोडंसं गरम असेल तर ते कडेला चिकटतं. तर तुम्ही हे बघू शकता किती छान अशी मऊ स्पॉन्जी इडली तयार झालेली आहे आणि ह्याची टेस्ट पण छान लागते. तुम्ही जे विकतच्या रवा घालून इडल्या बनवता त्याच्यापेक्षा ह्या इडल्यांची, घरी केलेल्या इडल्यांची टेस्टच वेगळी लागते. तुम्ही हे करून बघा अशा पद्धतीनं. आता आपण ह्या सगळ्या इडल्या काढून घेऊया आणि सांबर करायला घेऊया. पण त्यापूर्वी आपण चटणी करून घेऊया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. त्यासाठी लागणारं साहित्य: एक नारळाचा किस, 3-4 लसणाच्या पाकळ्या, एक मिरची आणि कोथिंबीर थोडीशी, मीठ थोडंसं चवीपुरतं. हे सगळे एकत्र करून ह्याची आपण चटणी करून घेऊया.
आता ही आपली चटणी तयार झालेली आहे. आता त्याच्यासाठी आपण तडका मारून घेऊया, म्हणजे त्याला छान टेस्ट येईल. जिरं मोहरी टाकायचे आहे, कढीपत्ता टाकायचा आहे त्याच्यात आणि थोडा हिंग टाकायचा. गॅस बंद करायचा. हे आता त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. छानपैकी ही असे चटणी तयार झालेली आहे आपली. आता आपण सांबर तयार करायला घेऊया. तर सांबरसाठी हे आपण आता तेल घालूया याच्यामध्ये, भांड्यामध्ये. थोडी जिरं मोहरी, थोडा कढीपत्ता आणि त्याच्यामध्ये हा कांदा टाकून घ्या. आता हा कांदा छान भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हळद, धनेपूड, जिरेपूड, हा गरम मसाला आणि हे लाल तिखट किंवा चटणी आपली आहे ती ती टाकून घ्यायची. चांगला असा हलवून घ्यायचा आणि त्यामध्ये टोमॅटो शिजायला टाकायचा. त्याच्यामध्ये ते आलं लसूण पेस्ट पण टाकून घ्यायची. आणि छान टोमॅटो ह्याच्यात चांगला बारीक झाला पाहिजे, स्मॅश झाला पाहिजे तो. शिजला की त्याच्यामध्ये मग आपण ही डाळ जी आहे शिजलेली ही आपण टाकूया. आता 4-5 शिट्ट्या देऊन आपण ही डाळ शिजवून घेतलेली आहे, तर ही ह्याच्यामध्ये ओतायची आहे. आणि यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं पाणी आपण ॲड करून घ्यायचं आहे.
तर हे जेवढं आवश्यक आहे तेवढं आपल्याला 3-4 माणसासाठी एवढं सांबर पुरे आहे. त्याच्यात थोडासा आपण हा सांबर मसाला टाकूया. बादशाह सांबर मसाला आहे हा. आणि चवीपुरतं मीठ टाकूया. हे आपलं सांबर आता तयार आहे. चांगली उकळी आल्यावर मग त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकून छानपैकी त्याला आता हे आपण थोडं फार उसळ्यासाठी ठेवून देऊया. आता हे सांबर अशा पद्धतीने आपलं तयार झालेलं आहे छानपैकी दाट वगैरे असं. तर ह्याच्यावर आता आपण कोथिंबीर थोडी टाकूया. आता ह्या इडल्या पण छान तयार आहेत. तर बघा अशा मस्तपैकी हे अशा खायला घ्या. चटणी आणि हे सांबर. तर हे अशा पद्धतीनं इडली सांबर आपलं तयार झालेलं आहे. हे सांबर मिक्स डाळीचं करून बघा तुम्ही, छान लागतं. इतर वेळच्या ते वांगं भोपळा वगैरे घालून करतात त्याच्यापेक्षा हे सांबर आणि इडली छान लागते. तर तुम्ही हे रेसिपी नक्की करून बघा आणि आवडलं तर आम्हाला कमेंट करायला विसरू नका. आमच्या चॅनलला तुम्ही पाहत राहा, वेगवेगळ्या रेसिपीज आम्ही रोज एक एक व्हिडिओ तरी तुम्हाला टाकणार आहोत यूट्यूबवर. तर तुम्ही पाहत राहा आणि आमच्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.